लवकरात लवकर त्याच्या जीवाला जर काय धोका पोचला तर तुमच्या घरात घुसून मारल्याशिवाय हा मावळा शांत बसणार नाही पण त्याच्या जीवाला जर जा धोका झाला तर सरकार म्हणून विरोधी पक्षाचे असतील सत्ताधारी असतील तुमची काय खैर केली जाणार नाही वतीनं या ठिकाणी गुरुजनोत्सव साजरा करण्यात आला त्याचबरोबर महाराष्ट्राचा गद्दार ज्याने आपलं आयुष्य गदार्क चालवलं ते नारायण राणे यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज मंडळाच्या वतीने निषेध करत आहोत या चुंबडी चुम्री, चोर नारायण राणे यांनी आजपर्यंत मराठ्याच्या विरोधातच भाषण केले स्टेटमेंट दिली त्याचबरोबर त्याचा मुलगा जे आहे चिनी त्यांनी सुद्धा हीच घोषणा केली आणि नेपाळ याने सुद्धा आज विरुद्ध त्याला महाराष्ट्र शासनानं एक मोठी जबाबदारी दिली होती ती जबाबदारी सुद्धा वाईट नजरेतून त्यांनी बघून आज धन्य पाटलांच्या विरोधात दोनं जे आज स्टेटमेंट दिले त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहे आणि यापुढे जर यापुढे जर त्यांनी असं केलं तर मराठो मध्ये त्याचा पुतळा जाऊन आम्ही त्याचा निषेध करणार आहोत की या ठिकाणी सांगतो महामंडळाने आज आता आपण इथं पाहिलं ही शिवाजी शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर इथं कालच आमचे संघर्षा आदरणीय मनोज जनगे पाटील साहेबांबाबत अपशब्द बोलल्या कोंबडी चोर नारायण राणे यांचा आम्ही इथं जाहीर निषेध केला शक्तीमार आंदोलन केलं नारायण राणे यांनी राज्यसभेत तिकीट मिळण्यासाठी मराठा समाजाच्या नेत्यांना मराठा समाजाच्या संघर्षाबाबत अपशब्द वापला आणि तुला मोदी साहे ओळखलं आणि नरेंद्र मोदींनी तुला तुझी लायकी दाखवली तुला राष्ट्रसभेत तिकीट दिली नाही आणि भविष्यात तुला ग्रामपंचायत तिकीट देणार नाही भाजप भाजप तुला कधी तुझा वापर करून तुझं सोडून दिले तुझे संपले तुझे मंत्रिमंडळाचे नऊ दिवस संपले तुला वापर करून भाजपने सोडून दिले आणि तू समाजाचा तिरस्कार झालाय समाजात तुझ्या बाबतीत विरोधात राहिलाय तुला समाज तुझी जागा आणि तुझ्या दोन गांजापूर पोरांना तुझं जागा दाखवल्याशिवाय समाज राहणार नाही असा आम्ही तीन शब्दात निषेध करतो आणि तुझा मनोषानी प्रार्थना करतो की मनोज दादा पाटाला प्रकृती सुधारणा होऊ दे त्यांना दीर्घ लाभू दे असा मराठा समाज नेता मिळाला त्यांचा आम्ही विद्यार्थ्यांनीही प्रार्थना करतो जय तो मराठा संघर्ष मनोज जरंगे पाटील आज जीवानिश्वय मराठा समाजाच्या गोरगरीब लेकर तडपडतोय आणि याच मराठा समाजाचा केंद्रीय मसने असणारा मंत्री असणारा कोंबडीचोर नारायण राणे त्यांनी जे मनोज चरंगे पाटलाबद्दल वक्तव्य केलंय त्याचा निषेध या मंडळाच्या तमाम मावळी तातडीने करून दिलाय ह्याची लायकी काय ह्याला दाखवून दिली आहे लहान मुलाचं मूत्र विसर्जन त्याला लघुशंका करून त्याच्यावर चपल्यानं जोडं मारून त्याच्यावर पान खाऊन थुंकून त्याची लायकी दाखवून दिली आहे मोदी साहेबांनी मी ओळखलं की ह्याला राज्यसभा देण्यात पॉईंट नाही कारण ह्याच्यामुळे पक्षाचीच बदनाम होईल म्हणून त्याला राज्यसभा मिळाली नाही आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आज एवढं मोठं मराठा पाच कोटी मराठ्याचं नेतृत्व करणारा मनोज जवरांगे पाटलाकडे कर दुर्लक्ष करून आज मीडिया सुद्धा राज्यसभेच्या बातम्या ओळखत आहे मोदीजी गॅरंटीच्या जा जाहिराती सुटल्यात सगळी काढ पण सोशल मीडिया ह्या मावळ्यांची एवढी स्ट्रॉंग आहे की घराघरापर्यंतची माईल आज बघालेत की आमचा नेता गरीब घरातला म्हणून जवरंगे पाटलाला ज्या पद्धतीनं आज तुम्ही दाखवताय ज्या पद्धतीने ती दखल सरकार घेत नाही त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्रातले मराठे उद्यापासून रस्त्या रस्त्यावर रस्ता रोको करणार आहेत सरकारला विनंती आहे लवकरात लवकर त्याच्या जीवाला जर काय धोका पुचला तर तुमच्या घरात घुसून मारल्याशिवाय हा मावळा शांत बसणार नाही तुम्हाला आग्रहाची विनंती आहे लवकरात लवकर मागण्या मान्य करा आणि म्हणून रंगपतांचं उपोषण सोडवण्यासाठी सगळी ताकद कोणाला लावा पण त्याच्या जीवाला जर धोका झाला तर सरकार म्हणून विरोधी पक्षाचे असतील सत्ताधारी असतील तुमची काय खैर केली जाणार नाही माझी विनंती आहे आम्ही विनंतीत बोलतोय आमचा इतिहास शिस्तीचा आहे आतापर्यंत जेवढे मोर्चे निघाले जेवढे आंदोलन झाले ते शिस्तीत केली आमच्या नेत्यानं कुठल्याही जातीच्या जा समूहाचा जा कधीच द्वेष केला नाहीये आज तडफडत असताना हे राज्य सरकार बघत बसलंय सरकारचा एकही प्रतिनिधी आतापर्यंत त्यांची दखल घ्यायला गेलेला नाही हे अतिशय दुर्दैवाची घटना आहे या, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करत असताना याला एक दुःखद झालं अशी आहे की आमचा नेता एकतर मराठा समाज नेता म्हणून कुणाला स्वीकारत नाही आणि स्वीकारलेल्या नेत्याला हे राज्य सरकार दुर्दैव आहे की मराठाचा मुख्यमंत्री आहे मराठ्याचा एक मुख्यमंत्री आहे आणि ते दखल घेत नाही अतिशय दुर्दैवाची बाबा आहे त्या सर्व सरकारच्या मंत्र्याचा त्यांचा निषेध करतो आणि लवकरात लवकर म्हणून रंगपटनांच्या तब्येतीत सुधारणा हो व्हावी अशी विनंती आणि प्रार्थना करतो आणि थांबतो जय जिजाऊ जय श्री